आम्ही भारतीय लोक या बॅनरखाली सुरू असलेल्या ईव्हीएम हटाव संविधान बचाव बेमुदत साखळी उपोषण आंदोलनाचा पन्नासाव्या दिवशी समारोप करण्यात आलाय. सरकार आणि निवडणूक आयोगाने पन्नास दिवसात लक्ष न दिल्याने दुर्लक्षचंडी यज्ञात ईव्हीएमची प्रतिकृती जाळण्यात आली आहे. जोरदार घोषणाबाजी करत प्रतिकात्मक मंत्र म्हणत ईव्हीएम जाळण्यात आले. एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन ते एकोणावीस फेब्रुवारी शिवजयंतीपर्यंत हे आंदोलन सुरू होते.
काय सांगाल, आज तुम्ही ईव्हीएमचं दहन केलेलं आहे, अं, नेमकं काय आपलं मागणी होती आणि आपण एक दिवसापासून उपोषणाला बसला होता?
आम्ही आज ईव्हीएमचं दहन केलं, म्हणजे दहन तर याच्या आधी एकदा केलं होतं आम्ही, परंतु आज यज्ञामध्ये त्याची आहुती दिली. आता हे प्रतिकात्मक यज्ञ होता, कारण की हे जे सध्याचं सद- सरकार आहे किंवा जे शासन करते आणि प्रशासनातले लोक आहेत जे मनुवादी विचारांचे आहेत, त्यांना लोकशाही मार्गाने केलेलं आंदोलन, संवैधानिक मार्गाने केलेला तुमच्या मागण्या ह्या काही मान्य नाही करत ते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना प्रतिकाच्या रूपात दिलेले, कारण की आपण पाहिले यांना मंत्र तंत्र हे हेच जास्त यांना आवडतं आणि ते त्यांना कळतं त्यातलं भाषा. जसं आपण बघितलं आपल्या संसद भवनाचं नवीन संसद भवन झालं त्यावेळेस पण तिथे होम या यज्ञ केलं होतं. त्यामुळं आम्ही हा यज्ञ एक प्रतिकात्मक म्हणून केलेला आहे.
अं, किती दिवस उपोषण चालू होतं?
आमचं हे उपोषण पन्नास दिवस चाललं. आज पन्नास दिवस समारोप केला. उपोषण आमचं एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन पासून, म्हणजे ज्या दिवशी पेशवाई गाडण्यात आली तो दिवस आमच्या उपोषणाला सुरुवात होती आणि आजचा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, जे आपले स्वराज्याचे संस्थापक आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी आम्ही हे समारोप केलेला आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव पंडित गायकवाड.